Birla open mind international school अमरावतीने नऊ डिसेंबर रोजी ऑनलाईन व दहा डिसेंबर रोजी ऑफलाईन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेला विदर्भातील शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेत जळगाव जामोद येथील ऋतुभरा रितेश आव्हेकर यांच्या जिनियस अबॅकस आणि वैदिक मॅथ क्लासच्या एकूण पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामधील चार विद्यार्थी ऑनलाईन तर एकवीस विद्यार्थी ऑफलाईन या परीक्षेत सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांमध्ये अंश गारमोडे, आयुष भोंगड, हितांशु बोरसे, प्रांजल गव्हाड, रुद्र देशमुख, संगीता देशमुख, सार्थक डिक्कर, स्वरा रोठे, हर्षल गई, तुषार पारसकर यांनी फर्स्ट रँक तर गौरव भालतडक, अनुज वाघ, कृष्णाली पारसकर, संस्कृती बाळापुरे, त्रिशा इंगळे, यश राजपूत, ईश्वर पारसकर यांनी सेकंड रँक प्राप्त केला आहे. तर अखिलेश काळे, अनुश्री तायडे, पृथ्वीराज रोठे, वैदही देशमुख, अन्वी बुरघाटे, श्रावणी रोठे या विद्यार्थ्यांनी थर्ड रँक मिळवून घवघवीत यश संपादित केले. स्पर्धेनंतर लगेच दुपारी बक्षीस वितरण समारंभ पार पडला. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी बिर्ला मुख्य कार्यालय मुंबईकडून विशेष अतिथी म्हणून पुष्पा चंदेल, रुची शहा, श्रीमंत योगी, सुधीर वाकोडे व उपाध्यक्ष आरती आशिष भुंगाडे, प्राचार्य माला पांडे मॅम यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण समारोह पार पडला.